नमस्कार, Marathi sci-fi stories hub आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण लेख वाचतोय डॉक्टर बाळ फोंडके यांचा कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ग्राहक हित. हा लेख मुंबई ग्राहक पंचायतीच्या ग्राहक तितुका मेळवावा याच्या मार्च दोन हजार चोवीसच्या अंकात आलेला आहे. विशेष आभार मुंबई ग्राहक पंचायत ग्राहक तितुका मेळवावा. लेखकाचे आभार तर आहेतच. डॉक्टर बाळ फोंडके यांचा हा लेख आहे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ग्राहक हित, अभिवाचक स्मिता पोतनीस. पंधरा मार्च हा आंतरराष्ट्रीय ग्राहक हक्क दिन. त्यानिमित्त कन्झ्युमर्स इंटरनॅशनलने ठरवलेला हा विषय आहे, ग्राहकांसाठी न्याय्य आणि जबाबदार कृत्रिम बुद्धिमत्ता. ए आयचा वापर ग्राहकांच्या हितासाठी व्हावा, तो जबाबदारीनं व्हावा, यासाठी जगातील सर्व ग्राहक संस्थांनी सतर्क राहावं, ग्राहकांना जागरूक करावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. <clears throat> या विषयाची व्याप्ती आणि निकष समजावून सांगणारा हा लेख आहे. हा जो लेख तुम्ही वाचताय तो कोणी लिहिलाय? म्हणजे एखाद्या हाडामासाच्या व्यक्तीनं लिहिलेला आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेनं साकारलेल्या चॅट जीपीटी सारख्या साधनानं लिहिलेला आहे? असा प्रश्न कधी तुम्ही स्वतःला विचारलाय? तसा विचारण्याचा प्रयत्न तरी केला आहात का? केला नसल्यास तो करायला स्वतःला तयार करा. एक ग्राहक म्हणून तो विचारण्याचा आणि त्याचं उत्तर मिळवण्याचा तुमचा हक्क आहे. कोणत्याही आभासी आमिषाला बळी पडायचं नसेल तर आताच्या या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात स्वसंरक्षणासाठी ही नवी मानसिकता बाळगायला हवी. घाबरू नका. हा विचार तुमच्या मनात रुजवण्याचा प्रयत्न कुणी चॅट जीपीटी करत नाहीये, कारण हा लेख तुमच्या आमच्यासार तुमच्यासारख्याच हाडामासाच्या व्यक्तीनंच लिहिलेला आहे आणि तो तुमच्या आमच्यासारख्या ग्राहकांना या लेखाद्वारे जागृत करण्याचा संदेश देत आहे. या संदर्भात ग्राहकाचे तीन वर्ग पडतात. एक, कृत्रिम बुद्धिमत्तेचाच ग्राहक असतो. त्या तंत्रज्ञानानं प्रचारात किंवा बाजारात आणलेल्या कोणत्या तरी साधनाचा ग्राहक असतो. जसा इंटरनेट सर्वदूर प्रस्थापित झाल्यानंतर त्याचा ग्राहक वर्ग निर्माण झाला किंवा कोरोनाच्या काळात सर्वच प्रकारची खरेदी ऑनलाईन पद्धतीनं करणं अनिवार्य झालं, त्यावेळी त्यासाठी ते साध्य करणारं तंत्रज्ञान प्रत्येकाला अंगीकारावं लागलं. मुलांचं शिक्षणही त्या पद्धतीनं घरबसल्या होऊ लागल्यावर किंवा स्वतःचं कार्यालयीन कामकाजही घरून करण्याचं धोरण ला राबवायला सुरुवात झाल्यानंतर त्यासाठीच्या साधन सामग्रीचे ग्राहक निर्माण झाले. त्यावेळी आपल्या गरजा भागवू शकेल असं कोणतं हार्डवेअर, यंत्रसामग्री आणि त्याचा पर्याप्त वापर करण्यासाठी कोणती यंत्रसामग्री, सॉफ्टवेअर खरेदी करावं यासाठीची जागरूकता आवश्यक होती. <clears throat> तशीच ती आताही आहे. कारण आज जरी कदाचित तुम्ही कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साधनांचा वापर करत नसलात किंवा तसा तुमचा इरादाही नसला तरी भविष्यात, नजीकच्या भविष्यातही तशी गरज निर्माण होऊ शकते. त्याचा पूर्वलक्षी विचार करून त्यावेळी ग्राहक म्हणून कोणती काळजी घ्यायला हवी याची माहिती आतापासूनच मिळवायला हवी. ग्राहक संरक्षणाच्या दृष्टीनं ती अत्यावश्यक बाब झालेली आहे. हा झाला एक प्रकारचा ग्राहक वर्ग. सर्वच जण त्या वर्गात मोडतील असं नाही, पण दुसरा ग्राहक वर्ग मात्र विस्तारित आहे. <clears throat> कोणत्याही उत्पादनाची किंवा जीवनोपयोगी वस्तूची खरेदी तर आजही ग्राहक करत आहेत. <clears throat> त्याच्या विपणनाच्या म्हणजे मार्केटिंग क्षेत्रात आता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हळूहळू होऊ लागला आहे. त्यासाठीच या लेखाच्या सुरुवातीलाच उपस्थित केलेला प्रश्न विचारून त्याची चिकित्सा करण्याची गरज आहे. कारण असे व्यवहार पारदर्शक पद्धतीनं व्हावेत ही ग्राहकाची रास्त अपेक्षा असू शकते. संयुक्त राष्ट्रांच्या समितीनं या संदर्भात ज्या मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत त्यानुसार कोणत्याही ग्राहकोपयोगी उत्पादनाबाबतीत जी माहिती उपलब्ध केली जाते ती पारदर्शकरित्या दिली जावी असं याचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. कारण त्या माहितीवर विसंबून ग्राहक त्या सं खरेदी संबंधित साधक बाधक विचार करून निर्णय घेऊ शकतो. आणि ही अपेक्षा केवळ वस्तूसंबंधीच नव्हे तर विविध सेवांसंबंधी असू शकते. उदाहरणार्थ आरोग्य विम्याची गरज आज सर्वांनाच भासत आहे. खास करून कोरोनाच्या महामारीनंतर सर्वांनाच त्याची आवश्यकता तीव्रतेनं भासू लागली आहे. अशा वेळी कोणत्या प्रकारचा विमा घ्यावा, तसंच तो देणाऱ्या विविध खाजगी तथा सार्वजनिक संस्थांमधून कोणाची निवड करावी इत्यादी निर्णय घेण्यासाठी त्यासंबंधीची परिपूर्ण तसंच विश्वासार्ह माहिती मिळवण्याचा ग्राहकाचा अधिकार आहे. तो पूर्ण होण्यासाठी या तंत्रज्ञानाच्या वापराला मुक्त संचार न देता त्याचा विधायक वापरच होईल या दृष्टिकोनातून काही प्रमाणात नियंत्रण आणण्याची गरज आहे. त्यासाठी सरकारला उद्युक्त करण्याची जबाबदारी ग्राहकांच्या हिताचं रक्षण करणाऱ्या मुंबई ग्राहक पंचायतीसारख्या संस्थांवर आहे. आपली संस्था ती योग्यरित्या पार पाडेलही. प्रत्येक ग्राहकानं त्या नियंत्रणाविषयी माहिती मिळून स्वतःचं कर्तव्य पार पाडण्याची तयारीही ठेवायला हवी. गेल्या काही महिन्यांमध्ये काही वलयांकित मंडळींची छायाचित्र प्रसारित करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमांनी ठळकपणे दिल्या होत्या. ही छायाचित्र ए आयच्या माध्यमातून तयार झालेल्या डीप फेक या प्रणालीचा वापर करून तयार केली गेली होती. या प्रणालीद्वारे एका व्यक्तीच्या शरीरावर दुसऱ्याच व्यक्तीचा चेहरा बे बेभानपणे बसवता येतो. त्यातूनच ही कृत्रिम छायाचित्र बनवली गेली होती.
त्यांचं प्रसारण व्हॉट्सअपसारख्या समाजमाध्यमांद्वारे प्रसारित होत होतं. आजकाल प्रत्येकजण निरनिराळ्या कामांसाठी या समाजमाध्यमाचा वापर करत असतो. प्रत्यक्ष भेटीगाठी दुरापास्त झाल्याच्या आजच्या जमान्यात त्याला हा एक चांगला पर्याय उपलब्ध झाला आहे. कोणतंही तंत्रज्ञान नैतिकही नसतं किंवा अनैतिकही नसतं, ते ननैतिक असतं. त्याचा वापर करणारा त्याची नीतिमत्ता निर्धारित करतो. याच तत्वानुसार व्हॉट्सअपचा विधायक वापर न करता आपला दुष्ट गुन्हेगारी प्रवृत्तीचा हेतू साध्य करण्यासाठी समाजकंटक त्याला राबवत आहेत. ही समाजमाध्यमं एक ग्राहकोपयोगी सेवा सेवाच आहेत. त्यांचा वापर कसा होत आहे याविषयी ग्राहकांनी जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. या माध्यमांद्वारे आपल्यापर्यंत पोचलेला मजकूर, छायाचित्र, चलचित्र विश्वासार्ह आहेत की नाही याची खातरजमा करून घेण्याची जागरूकता ग्राहकांनी दाखवायला हवी. पासिंग the parcel नावाचा एक खेळ आहे. त्यात आपल्याला मिळालेलं पार्सल लगबगीनं दुसऱ्याकडे पाठवण्याची घाई केली जाते. त्याचप्रमाणे आजकाल आपल्याला मिळालेला कोणताही संदेश त्याची शहानिशा न करता दुसऱ्या कोणाकडे तरी धाडून देण्यातच धन्यता मानली जाते. ही केवळ आत्मवंचनाच नाही तर इतर ग्राहकांचीही दिशाभूल ठरू शकते. त्यामुळे आपण पाहिलेलं चित्र डीप फेकच्या मदतीनं संपादित केलेलं नाही याविषयीची जागरूकता ग्राहकांनी दाखवायला हवी. कित्येक वेळा असं छायाचित्र प्रस्थापित प्रस्तावित गृहसंकुलांचं असू शकतं. त्यात लुभावणाऱ्या अनेक सेवा सुविधांचा समावेश असतो. ते छायाचित्र प्रत्यक्ष वास्तूचं आहे की ती केवळ चित्रकारानं उभी केलेली मयसभा आहे हे आजमावणं ग्राहक हिताचंच असतं. काही प्रामाणिक व्यावसायिक त्या छायाचित्रांवर ती चित्रकाराची करामत असल्याचं निसंदिग्धपणे जाहीर करतात, पण अशी पारदर्शकता प्रत्येक विक्रेता दाखवेलच असं नाही. ती ए आयची किमया असू शकते. खरेदीपूर्वी त्यासंबंधी विश्वासार्ह माहिती मिळवणं हा ग्राहकाचा मूलभूत अधिकार आहे. ती माहिती लिखित मजकुरातून तसंच दृश्य माध्यमातूनही दिली जाऊ शकते. तिची वास्तवता पडताळून पाहणं हा ग्राहक संरक्षणाचा पाया आहे. ए आयनं आता पुढच्या पायऱ्याही गाठल्या आहेत. व्हॉइस क्लोनिंगच्या प्रणालीतून ते कोणाच्याही आवाजाची नक्कल केली जाऊ शकते. चित्रपटसृष्टीत डबिंगची प्रणाली पूर्वीपासूनच अंमलात आणली जात आहे. त्यात एखादं दृश्य चित्रित झाल्यानंतर त्यावर त्यात अभिनय केलेल्या पात्रांच्या तोंडचे संवाद चिकटवले जातात. ते त्या अभिनेत्यांच्या आवाजातलेच असण्याची आवश्यकता असते, पण नेहमीच ते खरोखरच त्यांनी स्वतःच उच्चारलेले असतील असं नाही. त्यांच्या आवाजाची सहीसही नक्कल करणारे कलाकार ते साध्य करतात. अर्थात सर्वच अभिनेत्यांच्या बाबतीत ते नेहमीच शक्य होतं असं नाही. काही अभिनेत्यांना आवाजाची दैवी देणगी असते. अशावेळी कोणी इतर कलाकार त्यांच्या आवाजाची सहीसही नक्कल करू शकत नाही. असली की नकली हे त्या आवाजांच्या वैज्ञानिक विश्लेषणातून ओळखता येतं.
पण आता व्हॉइस क्लोनिंगच्या मदतीनं त्या अडचणींवर मात करणं शक्य झालं आहे. अशा कृत्रिम आवाजाचा वापर केवळ एखाद्या उत्पादनाच्या किंवा सेवेच्या जाहिरातीसाठी केलेला असला तर त्यातूनही ग्राहकाची दिशाभूल होऊ शकते. आता तर अशा वापरा आवाजाचा वापर धमकी देण्यासाठी किंवा त्यासारख्या गुन्ह्यांसाठी होऊ लागला आहे. त्यामुळेच ग्राहकांना अधिक सतर्क होण्याची निकड भासू लागली आहे. याही पुढची मजल म्हणजे ए आय आता हस्ताक्षराचीही हुबेहूब नक्कल करणारी प्रणाली विकसित करत आहे. त्यातून ग्राहकाच्या सहीची नक्कल करून त्याच्या आर्थिक व्यवहारावर ताबा मिळवू मिळवता येऊ शकतो. आपल्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत अनेक ठिकाणी द्यावी लागते. ती खरी आहे हे प्रस्थापित करण्यासाठी आपण त्यावर सही करतो. ती सही जर तुम्ही तुमच्या बँकेतील खात्याच्या व्यवहारासाठी वापरत असाल तर ती अशा कोणा गुन्हेगाराच्या हाती लागणं अशक्य नाही. ते टाळण्यासाठी ग्राहकांनी आर्थिक व्यवहारासाठीची सही वेगळी ठेवण्याची जबाबदारी बाळगायला हवी. आपल्याला मिळालेली माहिती विश्वासार्ह आहे, अस्सल आहे की ए आयचा वापर करून तयार केलेली आहे हे ओळखायचं कसं, हा प्रश्न अनेकांच्या मनात उभा राहिला असेल. ते स्वाभाविकच आहे. त्याचं उत्तर शोधू पाहणारा ग्राहकाचा तिसरा वर्ग. जसं काट्यानंच काटा काढावा त्याचप्रमाणे तंत्रज्ञानानं निर्माण केलेल्या समस्येचं समाधानही तंत्रज्ञानच करू शकतं. ए आयनंच या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. मशीन लर्निंग आणि नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग या ए आयच्या मूलभूत प्रमेयांचा वापर करून असं एक साधनही तयार केलं जात आहे. तेही लवकरच ग्राहकांना उपलब्ध होऊ शकेल. जसा ट्रू कॉलर आपल्याला आलेल्या अनोळखी क्रमांकाचा फोन कोणी केला आहे हे शोधण्यासाठी मदत करतो, तसंच हे नवीन साधनही आपला मदतनीस होणार आहे. धन्यवाद.